दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील प्रभाग क्रमांक 25 मधील पंचशील नगर परिसरात घाणीचे साम्राज्य दिसून येत आहे. यामुळे नागरिक हैराण झालेत. स्मार्ट सिटी म्हणून Nashik शहराची ओळख आहे, मात्र स्मार्ट सिटीमध्येच जर घाणीचे साम्राज्य असेल तर ग्रामीण भागात काय अवस्था असेल असा प्रश्न इथे निर्माण झालाय. पंचशील नगरमध्ये ड्रेनेज हे पूर्णपणे बंद असून बिल्डिंगच्या तळघरांमध्ये तुंबलेले घाणेरडे पाणी साचल्याने नागरिकांचे आरोग्य मात्र धोक्यात आलंय.
मी दर्शन लड्डा, CA आहे. या एरियामध्ये मी ND Patel रोडमध्ये 20 ते 30 वर्ष मला झालेले आहे या एरियामध्ये असून. आणि जर मी आता बघतो 5 वर्ष बघितले तर एरियाचा पूर्ण म्हणजे सत्यानाश बोलता ना, काही साफसफाई नाही. इकडे बगीचा म्हणून केलेलं होतं, जिम वगैरे होती, गार्डन होतं. आता ते गार्डन नावाचा काही प्रकारच राहिला नाहीये. फक्त दारू पिणे आणि म्हणजे खूप त्रास ज्या गोष्टी नाही बोलता ना, या गोष्टीचा कचरापट्टी ह्या खूप म्हणजे वाढलेला आहे. आता गुंडागर्दी झाली आहे. कोणी आपण त्यांना सांगितलं कचरा नाही टाकणे, ते आपल्यावरतीच गुंडागर्दी म्हणजे अशी झालेली आहे. बरेच लोक बाहेरचे पण येतात इकडे, गाडी पण लावून धुमाकूळ घालतात, हे बरोबर नाही आहे. बऱ्याच नगरसेवकांना पण सांगितलेलं आहे. इव्हन इकडे जवळच bjp कार्यालय आहे, त्यांना सुद्धा आम्ही कंप्लेंट केली, पण मला वाटतं काही ऍक्शन होत नाही इकडे. ज्यावेळी फक्त मीटिंग असते त्यावेळी फक्त साफसफाई असते, बाकी काही साफसफाई होत नाही, काही लक्ष देण्यात येत नाही. याला आपण लोक पण जबाबदार आहे, आपणही कचरा टाकतो, पण कोणीतरी इकडे CCTV, कोणीतरी दहशत काहीतरी असायला हवी, पेनल्टी काहीतरी असायला हवी, ज्या गोष्टीने ती गोष्ट कमी होईल. हे आता 2-3 वर्षापासून तर खूप म्हणजे अति झालेलं आहे. का एरियाचा म्हणजे पूर्ण विकासच नाही, काहीच नाही. हा एक मेन प्रॉब्लेम आहे याच्यात. CCTV मला वाटतं किंवा police चौकी इकडे बोलतात तर ते करायला हवं, ते आहे माझ्या.
याबाबत वारंवार तक्रार करूनही महानगरपालिकेचे अधिकारी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील रहिवाशांनी केलाय. तसेच परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा साचला असून घंटागाडी कर्मचारी देखील आपला मनमानी कारभार करत असल्याचं परिसरातील महिलांचं म्हणणं आहे. तसेच पंचशील नगरच्या जवळच असलेल्या गंजमाळ झोपडपट्टीतील काही टवाळखोर देखील परिसरात कचरा टाकतात व त्यांना याबाबत विचारणा केली असता दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असल्याचं देखील परिसरातील नागरिकांनी सांगितलंय.
हाँ, मेरा नाम ज्योति ग्रोवर है। ND Patel road पे हम लोग रहते हैं और इधर साफ़ सफाई का बहुत बड़ा प्रॉब्लम है। कचरा गाड़ी रेगुलर आती नहीं है, अगर वो आती भी है उसका कोई फिक्स टाइम नहीं है और आती भी है तो आधा मिनट, मुश्किल से आधा मिनट रुकती, कभी कभी हम बाहर भी नहीं आ पाते, इतने में वो चला जाता है। दूसरा, हमारे इधर कॉलोनी में कॉर्नर में एक गार्डन है। गार्डन तो उसको कहना नहीं चाहिए, जुए का अड्डा बोल सकते हैं या पब्लिक टॉयलेट बोल सकते हैं उसको। गुंडे शराबी सब लोग इधर बैठते हैं और दिन भर इधर हमको बहुत प्रॉब्लम है। और गार्डन के बाहर ही इधर नज़दीक में झोपड़पट्टी है गंजमाल, पूरी झोपड़पट्टी के लोग गार्डन के बाहर कचरा फेंकते हैं। कितनी बार भी उनको मना करो वो हम पे ही दादागिरी करते हैं कि तुम्हारे घर के बाहर आके फेंकेंगे अगर तुमने कुछ बोला। बहुत बार हमने इस साफ सफाई के लिए जो भी इधर के जिन जिन को भी बोल सकते थे रिक्वेस्ट की है, पर कोई कभी एक्शन नहीं लिया गया। हम लोग सिर्फ एक रिक्वेस्ट ही कर सकते हैं कि हम लोग एक मतलब देश के सिविलाइज्ड सिटीजन्स हैं, टैक्स पे करते हैं, वोट करते हैं, बदले में हम सिर्फ सफाई मांगते हैं और वो हमारा हक भी है। तो मैं अभी भी यही रिक्वेस्ट करूंगी कि इधर साफ सफाई पे जो भी इधर के ऑर्गेनाइजर्स हैं वो इधर सिर्फ साफ सफाई में ध्यान दें एंड थोड़ा सा हमको झोपड़पट्टी का ये जो दादागिरी है वो चीज़ कम होना चाहिए।
एवढंच नाही तर परिसरात MSCBची डीपी देखील उघडी आहे. या ठिकाणी लहान लहान मुले खेळतात. भविष्यात या ठिकाणी मोठा अपघात होण्याची भीती परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान पंचशील नगर परिसरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून डेंग्यू आणि मलेरियाच्या समस्या वाढीला फक्त आणि फक्त महानगरपालिका जबाबदार असल्याचा ठपका माजी नगरसेवक राजेंद्र बागुल यांनी ठेवलाय. तसेच परिसरात ड्रेनेज हे पूर्णपणे बंद असून बिल्डिंगच्या तळघरांमध्ये तुंबलेले घाणेरडे पाणी साचले. यावर लवकरात लवकर कारवाई केली नाही तर महानगरपालिकेत येऊन जनता तुमचं तोंड काळं करेल असा इशारा देखील माजी नगरसेवक राजेंद्र बागुल यांनी महानगरपालिका अधिकाऱ्यांना दिलाय.
पंचशील सारख्या या ND Patel रोडवरील या चांगल्या वस्तीमध्ये, म्हणजे झोपडपट्टी लगत असलेल्या या चांगल्या सोसायट्या, इथे मला वाटतं 10-12 सोसायट्या आहेत आणि या असलेल्यापैकी एक ही सोसायटी कृष्ण अर्जुन अपार्टमेंट. आता प्रश्न असा आहे का इथे स्मार्ट सिटीने काम केलंय, महानगरपालिका काम करते, इथे जे ड्रेनेजच्या लाईन टाकलेल्या आहे याच मुळात बंद अवस्थेत आहे, त्या ऑपरेटच होणार नाही आणि त्याच्यामुळे बॅक वॉटर जात आहे आणि ते बॅक वॉटर त्या तळघरांमध्ये आता बेसमेंटमध्ये सांभाळतंय, साचतंय. म्हणजे मलमूत्र घाण सर्व मलबा त्या बेसमेंटमध्ये गच्च झालेला आहे. तिथे एक कुंड तयार झालेलं आहे घाणीचं आणि त्याच्यात कोणी मरून पडला तरी सापडणार नाही अशा अवस्थेमध्ये तिथली परिस्थिती आहे. या संपूर्ण भागात डास, मलेरिया, घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. डेंग्यू बद्दल मोठा आक्रोश चालला, कोट्यवधी रुपयाच्या जाहिराती महापालिका देते, प्रशासन देत आहे, हजारो कोटी रुपये त्या स्वच्छतेच्या नावावर तिथे ठेकेदारांना उडवले जात आहे. पण इथे काम आहे, कोण उचलतंय, कोण घाण साफ करतंय आणि म्हणून याच्याकडे लक्ष देणार कोण? तर ही वस्तुस्थिती ही शहराची आहे. आज जर तुम्ही हे साफ नाही केलं, या ड्रेनेजची व्यवस्था दुरुस्त नाही केली तर या संपूर्ण सोसायटीमध्ये बॅकवॉटरनी हे असंच तुडुंब घाण साचणार आहे आणि रोगराई इथे पसरणार आहे. आज लोक आजाराचा सामना करतायत.
आणि आजाराचा सामना हे फक्त पाप महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं आणि प्रशासनाचं आहे. आज एकदा इथे आरोग्य अधिकारी आला नाही, एकदाही प्रशासनाचं कोणी येत नाही. हजारो वेळा तक्रारी सुद्धा करून इथे साफसफाई होत नाही. घंटागाडीचा भ्रष्टाचार इथे आहे, घंटागाडी वेळेवर येत नाही, फॉगिंग मशीन इथे साफ फवारणीसाठी येत नाही. हे जे चाललेलं आहे हे थांबवणार कोण? ही काय नागरिकांची चेष्टा लावलेली काय? याच्यासाठी टॅक्स भरतायत का लोक? आणि म्हणून या गोष्टीची शहानिशा झाली पाहिजे. महापालिका आयुक्तांना माझी सक्त विनवणी आहे का या भागामधला या आरोग्याचा दुर्दशेस कारणीभूत फक्त महापालिका आयुक्त आणि प्रशासन आहे. कारण तुमचं इथे लक्ष नाहीये, पोलिसांचं इथे लक्ष नाहीये. आज इथे हा जो बेरोजगार तरुण आहे हा नशेच्या अधीन होऊन गेलेला आहे. कुत्ता गोली असो का MD असो, गांजा असो, अफीन असो, याचा सर्व वापर इथे सर्रासपणे होतो आहे. कोणाचा धाक कोणाला नाहीये. आज नागरिक असुरक्षित इथे आहे आणि म्हणून याला जबाबदार कोण? police प्रशासन सुद्धा याला जबाबदार आहे, ते सुद्धा इथे लक्ष देत नाही. माझी विनंती आहे police प्रशासन सुद्धा हे बंद झालं पाहिजे. आज एवढी मोठी चांगली व्यायामशाळा आधुनिक, ती सुद्धा तोडफोड झालेली आहे. सर्व व्यायामाचं साहित्य चोरीला गेलेलं आहे. आज तिथे चांगलं उद्यान होतं, त्या उद्यानाचा सत्यानाश झालेला आहे. आता त्या उद्यानामध्ये चांगले गुलाबाचे फुलं होते, आता गांजाची झाडं तिथे सापडतायत. हे काय चाललेलं आहे या गावामध्ये? स्मार्ट सिटी आहे ना, स्मार्ट Nashik आहे ना, कोट्यवधी रुपये खर्च होत आहे ना, मग कोणासाठी? ठेकेदारांसाठी, अधिकाऱ्यांसाठी? आमच्या पैशातून ते होत आहे, या जनतेच्या पैशातून होत आहे, या नागरिकांच्या करातून होत आहे. आज फक्त अधिकाऱ्यांना एवढे लाखो रुपयाचे पगार आणि करोडो रुपयाचे ठेके त्या लोकांच्या पैशातून होत आहे, पण तुम्ही त्यांना रिझल्ट देत नाहीये. आणि अशा असुरक्षित आणि घाणीच्या परिस्थितीमध्ये जर नागरिकांना ठेवणार असाल तर तुमचा निषेध आणि निषेधच आहे. आणि म्हणून एवढ्यावर थांबणार नाही, तर आता ही जनता रस्त्यावर बसेल आणि तुम्हाला महापालिकेतून तुमचं तोंड काळं करेल.
आता तरी महानगरपालिका या ठिकाणी दखल घेईल का आणि स्मार्ट सिटीच्या नावाखाली भोंगळ कारभार न करता योग्य ते काम करेल का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष News, Nashik.